अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है। कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है। भले हालात हो कैसे भी, बस ये सोच ले तू, यही है जिद, यही है रार, बस अब जीतना है। लिखूंगा खुद नई तकदीर अपने हाथ से मैं, रगों में खून के संग इस जुनू को घोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख। जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख। कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख। जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख।
म- व्यापारी महासंघानं आणि हिंगोलीतील सर्व व्यापाऱ्यांनी अ, या ठिकाणी भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. जेवढ्यांना फोन लावून बोलवलं, जवळजवळ सगळेजण या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. इतकंच नाही तर त्याच्या चेहऱ्यावरून मला हे सो ज्या- ज्यांनी भाषण केलं ते सोडा, पण बाकी खाली बसले होते त्यांच्या चेहऱ्यावरून सुद्धा मला असं वाटलं की सर्व व्यापारी असोसिएशनचा मला आशीर्वाद आहे. लोकांमध्ये आहे. लोक या ठिकाणी हिंगोलीचे लोक सुद्धा दाखवून देतील की जो सत्य आहे त्याच्या पाठीमागे आम्ही उभं राहणार, अन्यायाच्या विरुद्ध आम्ही निश्चितपणे लढणार, हे सुद्धा या ठिकाणी हिंगोलीतील सर्व मतदार बंधू या ठिकाणी दाखवून देणार आहे.
या निवडणुकीत
आता माहीत झाले म्हणून समोरच्याच्या पायाखालची जमीन खि- वाळू खिसकते म्हणता हरकत नाही.
भाऊ, आता तुम्ही
आजचं स्वप्न नाही. ज्यावेळेस मी आमदारकीच्या शेवटच्या काळात माझ्या सगळ्या फायली तयार आहेत, त्या सगळ्या फायली तयार असल्यामुळं फक्त मला त्या फायली ओपन करायच्या. बरं झालं यांनी दहा वर्षामध्ये त्या फायली ओपन केल्या नाही, नाहीतर काम मी केलं असतं, नाव त्यांचं झालं असतं. पुन्हा आता मला त्या व- फायली काढून या ठिकाणी एम I D C कशी वाढेल, व्यापाऱ्यांना दुकानं कसे या ठिकाणी मिळतील आणि या हिंगोलीचा व्यापार कसा वाढेल, हा लहानसा जिल्हा पुन्हा कसा मोठा होईल, याकडे मला लक्ष द्यायचं.